New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
राज्य शासनाच्या महसूल आणि वन विभागाकडील निर्णयानुसार दोन ऑक्टोबरपर्यंत गाव, मंडल आणि उपविभाग निवासी उपजिल्हाधिकारी स्तरावर सेवा पंधरवडा राबवण्यात येणार आहे. या कालावधीत तालुक्यातील मंडलनिहाय दोन गावांची निवड करून पाणंद रस्ते कार्यक्रम प्रसिद्ध केला जाणार आहे. गावातील रस्त्यांची यादी तयार करण्यात येणार असून अतिक्रमण रस्त्याबाबत प्रस्ताव सादर करण्यात येणार आहे. गाव नकाशातील रस्त्यांचं सीमांकन करणार असून तहसीलदार रस्त्यावरील अतिक्रमणाबाबत सुनावणी घेऊन आदेश पारित करणार आहेत. रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्यात येणार असून रस्त्यासाठी विशिष्ट क्रमांक निश्चित करून गावातील रस्त्यांची नोंदवही अद्ययावत करण्यात येणार आहे. मंडलाधिकारी स्तरावर फेरफार अदालत प्रलंबित फेरफार निर्गत करण्यात येणार आहे. जिल्हा स्तरावर प्लास्टिक मुक्तीसाठी निबंध स्पर्धा, पथनाट्य, माजी सैनिकांचा मेळावा, नशामुक्ती रॅली काढण्यात येणार आहे. सर्वांसाठी घर या उपक्रमाअंतर्गत शासकीय जमिनीवरील अतिक्रमणधारकांना जागेचे पट्टे वाटप करण्यात येणार आहेत. आपले सरकार सेवा केंद्र आणि तलाठी कार्यालयाचं लोकेशन गुगल नकाशावर निश्चित केलं जाणार असून दोन ऑक्टोबरला सेवा पंधरवड्याची फलनिष्पत्ती आणि समारोप कार्यक्रम घेण्यात येणार असल्याचं प्रांताधिकारी शिंदे यांनी सांगितलं. याचप्रमाणे तेवीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत इचलकरंजी, गडहिंग्लज, पन्हाळा, राधानगरी, करवीर, आजरा या उपविभागीय स्तरावर नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.